आपल्या प्रगतीसाठी, उद्याच्या भविष्यासाठी आजच प्रवेश घ्या. मालवणमध्ये सरकार मान्य प्रशिक्षणासाठी विश्वासपात्र एकच नाव, एशियन इन्फोटेक. सर्वांसाठी प्रशिक्षणासाठी एशियन इन्फोटेक. निकालाची उत्तम परंपरा, एशियन इन्फोटेक. IT मधील विविध कोर्ससाठी एशियन इन्फोटेक. MSCIT साठी एशियन इन्फोटेक. MSCIT साठी फक्त रुपये 500 भरून आजच आपला प्रवेश निश्चित करा. प्रवेश संपर्कासाठी पत्ता: Asian Infotech computer training centre, Rameshwar complex, Bharad, Malvan. Phone number
9423304274.
MSCIT आत्ताच जॉईन करा.
नमस्कार, बातमी आहे सिंधुदुर्ग जिल्ह्यातील कणकवली येथून. कणकवली येथे 3 मे दिवशी होणारा शिवसेना पक्षप्रमुख उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या सभेच्या नियोजनाचा आमदार वैभव नाईक यांनी आढावा घेतला. रत्नागिरी सिंधुदुर्ग लोकसभा मतदारसंघाचे इंडिया महाविकास आघाडीचे उमेदवार खासदार विनायक राऊत यांच्या प्रचारासाठी माजी मुख्यमंत्री शिवसेना पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांची भव्य जाहीर सभा शुक्रवारी 3 मे रोजी संध्याकाळी 6 वाजता कणकवली उपजिल्हा रुग्णालयासमोरील मैदानात नरडवे फाट्यानजीक होणार आहे. या प्रचार सभेची तयारी सुरू असून इंडिया महाविकास आघाडीचे सर्व नेते, पदाधिकारी, कार्यकर्ते आणि जिल्हावासियांनी उद्धव ठाकरे यांचे विचार ऐकण्यासाठी हजारोंच्या संख्येने उपस्थित राहावे, असे आवाहन कुडाळ मालवणचे आमदार वैभव नाईक यांनी यावेळी केले आहे. आज आमदार वैभव नाईक यांनी सभास्थळाची पाहणी केली आणि नियोजनाचा आढावा घेतला. यावेळी शिवसेना जिल्हाप्रमुख संदेश पारकर, कणकवली विधानसभा प्रमुख सतीश सावंत, युवासेना जिल्हा प्रमुख सुशांत नाईक, महिला जिल्हा प्रमुख नीलम पालव, उपजिल्हा प्रमुख संदीप कदम, संकेत नाईक उपस्थित होते. पाहूया आमदार वैभव नाईक यावेळी काय म्हणाले.
शिवसेना पक्षप्रमुख उद्धवजी ठाकरे खासदार विनायक राऊत यांच्या प्रचारासाठी शुक्रवारी उद्या 3 मे रोजी संध्याकाळी 6 वाजता या मैदानावर येणार आहेत. उपजिल्हा रुग्णालयाच्या समोर या मैदानाची तयारी आता पूर्ण होत चाललेली आहे आणि हजारोच्या संख्येने लोकांनी यावं असं आवाहन आम्ही शिवसेनेच्या वतीने, उद्धव साहेबांच्या वतीने आणि विनायक राऊतांच्या वतीने करत आहोत. आणि महाविकास आघाडीचे सर्व सदस्य, महाविकास आघाडीचे मतदार आणि सिंधुदुर्ग जिल्ह्यातले मतदार हजारो संख्येने या असं आवाहन आपल्यामार्फत या ठिकाणी करत आहोत.